मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या सहा महिन्याच्या स्पोकन इंग्लिश कोर्समध्ये, ज्या ठिकाणी आपण should हा टॉपिक पाहतोय. म्हणजे दिवसभरामध्ये आपण जे वाक्य बोलतो आणि ज्यांच्या शेवटी करायला हवं किंवा करायला पाहिजे अशा प्रकारचा उच्चार येतो, हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे ट्रान्सलेट करायचे किंवा एखाद्याला सल्ला देण्यासाठी वापरले जाणारे वाक्य इंग्लिशमध्ये कसे ट्रान्सलेट करायचे हे आपण शिकत आहोत. तर बघा, हे शिकत असताना आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे मित्रांनो होकारार्थी वाक्य म्हणजे अफर्मेटिव्ह सेंटेन्स कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचे. त्याच्यानंतर आपण पाहिलं प्रश्नार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे, म्हणजे होकारार्थी वाक्याला शेवटी का लावून जो प्रश्न विचारला जातो त्या प्रश्नाला कसं ट्रान्सलेट करायचं. त्याच्यानंतर आपण पाहिलं नकारार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे. त्याच्यानंतर पाहिलं नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे. आणि आज आपण पाहणार डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य आणि डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचे. तर बघा, हे डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य आणि डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आता आपण सुरुवात करूया. बघा, डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य, वाक्याचा कितवा प्रकार झाला? हा पाचवा प्रकार. डब्ल्यू एच प्रश्नार्थी प्रश्नार्थी वाक्य, डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य, याला इंग्लिशमध्ये काय म्हणणार तुम्ही? डब्ल्यू एच इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. हे वाक्य ट्रान्सलेट करत असताना सुरुवातीला तुम्हाला डब्ल्यू एच वर्ड लिहायचं, त्याच्यानंतर should लिहिणार, काय लिहिणार? Should, modal verb, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स. आता वाक्य कसं बनणार बघा, आणि या ठिकाणी बघा प्रश्नचिन्ह द्यायला विसरू नका. तर वाक्य आहे मी मी तिला मदत का करावी, मी तिला मदत का करावी, मी तिला मदत का करावी. ठीक आहे, तर काने प्रश्न विचारलाय बघा, हा का शेवटी लागलेला नाही, हा का कुठे लागलाय? या मध्ये लागलेला आहे, मध्ये, म्हणजे हा डब्ल्यू एच वर्ड आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, मी तिला मदत का करायला हवी, करायला पाहिजे, याच्यापेक्षा आपण हा शब्द वापरतो, मी तिला मदत का करावी असं वाक्य बोलतो. ठीक आहे, तर हे वाक्य ट्रान्सलेट करताना सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड लिहिणार, का म्हणजेच काय? व्हाय, काय? व्हाय. त्याच्यानंतर should, why should, त्याच्यानंतर सब्जेक्ट, काय सब्जेक्ट? मी म्हणजेच I, why should I, आणि क्रियापद, क्रियापद काय? मदत करणे म्हणजे हेल्प, त्याच्यानंतर तिला म्हणजे हर आणि प्रश्नचिन्ह, Why should I help her, मी तिला मदत का करावी, अशा प्रकारे. आता याच वाक्याला बघा आपण डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य बनवूया. सहावा प्रकार आहे वाक्याचा, कुठला? डब्ल्यू एच नकारार्थी नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य, डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, W H negative interrogative sentence. आता याच वाक्याला बघा तुम्ही कसं करणार, वाक्य बघा, मी तिला का मदत करू नये, मदत करू नये, मी तिला का मदत करू नये. ठीक आहे, तर बघा डब्ल्यू एच शब्दाचा वापर करून प्रश्न विचारला आणि त्याच्यानंतर वाक्यामध्ये नकार पण आहे. तर हे वाक्य कसं ट्रान्सलेट करणार? सुरुवातीला बघा या ठिकाणी फॉर्म्युला लिहून देतो, डब्ल्यू एच वर्ड वापरणार, त्याच्यानंतर तुम्ही काय वापरणार? Should, should, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स असा फॉर्म्युला बनतो. ठीक आहे, तर बघा या शुडला आणि नॉटला एकत्र करून तुम्ही शुडंट असं पण वापरू शकता. तर बघा ट्रान्सलेट करताना काय होणार, मी तिला का मदत करू नये, तर डब्ल्यू एच वर्ड का म्हणजेच काय, व्हाय, व्हाय. आता शुड आणि नॉट याला एकत्र लिहूया आपण या ठिकाणी, व्हाय शुडंट, शुडंट, सब्जेक्ट काय, मी म्हणजेच I, why shouldn't I, त्याच्यानंतर क्रियापद हेल्प आणि तिला म्हणजेच हर आणि प्रश्नचिन्ह, Why shouldn't I help her, मी तिला का मदत करू नये. अशा प्रकारे तुम्ही ट्रान्सलेट करू शकता. ठीक आहे, तर बघा डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे, डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे हे आपण या छोट्याशा व्हिडिओमधून समजून घेतलेलं आहे. बघा मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यावरती मोठे मोठे वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे हे आपण पाहणार आहोत. त्या ठिकाणी होकारार्थी प्रकारचे, प्रश्नार्थी प्रकारचे, नकारार्थी, नकारार्थी प्रश्नार्थी, डब्ल्यू एच प्रश्नार्थी, डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी, तर सर्व प्रकारचे वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे हे पाहूया. या ठिकाणी बघा सरावासाठी तुम्हाला काही वाक्य दिली जात आहेत, तर याला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही ट्रान्सलेट करा, जेणेकरून तुमचा चांगला सराव होऊन जाईल. ठीक आहे, वाक्य छोटी छोटीच आहेत बघा, नक्की ट्रान्सलेट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.